भिंगार येथील सेंट जॉन्स चर्चच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या 6 ए साइड ॲलेक्स चषक फुटबॉल स्पर्धेत फिरोदिया शिवाजीयन्सने बाटा FC विरुद्ध टायब्रेकरमध्ये निर्णायक 3-1 ने विजय मिळवला. सेंट जॉन्स चर्चच्या मैदानावर 2 दिवसीय फुटबॉल स्पर्धेत थरार रंगला होता. विविध संघातील खेळाडूंनी उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन केले. फिरोदिया शिवाजीयन्सचे रोशन रिकामे आणि बाटा एफसीचे ऋषी पाटोळे या दोघांना स्पर्धेतील उत्कृष्ट खेळाडू म्हणून सन्मानित करण्यात आले. या स्पर्धेत 16 संघांचा सहभाग होता. ॲलेक्स कप आयोजन समितीचे चेअरमन रेव्हरंड फादर विश्वास परेरा आणि अहमदनगर जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे उपाध्यक्ष खालिद सय्यद यांच्या हस्ते विजेता, उपविजेता आणि तृतीय क्रमांकांच्या संघांना पुरस्कार वितरण करण्यात आले. रेव्हरंड फादर परेरा यांनी खेळाडूंच्या उत्कृष्ट खेळाचे कौतुक केले. या स्पर्धेतील विजेत्या संघाचे जोगासिंग मिन्हास, राणा परमार, नरेंद्र फिरोदिया, मनोज वाळवेकर यांनी अभिनंदन केले. या स्पर्धेसाठी फर्नांडिस कुटुंबाचे विशेष योगदान लाभले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.